हा नमस्ते मित्रांनो, मी बासुर्या Pandurangwagatkar आणि हे कवी पांडुरंग गणपती वागतकर. तर हे आज आपल्याला अशी छोटीशी अशी कविता आणि सुंदर अशी कविता, दुष्काळावरील कविता ऐकवणार आहेत. चला तर मग ऐकूयात.
उलली जमीन जसं काळीज भेगाळलं, उलली जमीन जसं काळीज भेगाळलं, करपलेला पाहुन बांध बळी शोधतो कासराचं राट, बळी शोधतो कासराचं राट. कडब्याच्या सुडीत काढला उंदरानं उकीर, कडब्याच्या सुडीत काढला उंदरानं उकीर, विहिरीचा आटलेला पाहुनिया तळ, विहिरीचा आटलेला पाहुनिया तळ, बळी मागतो मरण, बळी मागतो मरण. बांधावरच्या झाडाची जळाली साल, बांधावरच्या झाडाची जळाली साल, बळी मरण कळा सोसतो सालन साल, बळी मरण कळा सोसतो सालन साल. रिकामी झाली कणगीची कुस, रिकामी झाली कणगीची कुस, चुलीवरचा तवा, चुलीवरचा तवा हसून काढतो माईची लाज, चुलीवरचा तवा हसून काढतो माईची लाज. रांजणाचे बळ गेले गळून, रांजणाचे बळ गेले गळून, जवानीत येऊन दंड थोपटतो दुष्काळ. रांजणाचे बळ गेले निघून, जवानीत येऊन दंड थोपटतो दुष्काळ. रिकामा हंडा घेऊन माय निघाली पाण्याच्या शोधात. ऐका, रिकामा हंडा घेऊन माय निघाली पाण्याच्या शोधात, पुसुन नये कुंकू म्हणून, पुसुन हे कुंकू म्हणून केली कासऱ्याची चुंबळ, केली कासऱ्याची चुंबळ. रिकामा हंडा घेऊन माय निघाली पाण्याच्या शोधात, पुसुन नये कुंकू म्हणून केली कासऱ्याची चुंबळ. चिमणी पाखरांचे घरटे जळाले रानात, चिमणी पाखरांचे घरटे जळाले रानात, ओली बाळातीन आटलेल्या स्तनाला लावते बाळ, ओली बाळातीन आटलेल्या स्तनाला लावते बाळ. चिमणी पाखरांचे घरटे जळाले रानात, चिमणी पाखरांचे घरटे जळाले रानात, ओली बाळातीन आटलेल्या स्तनाला लावते बाळ, आटलेल्या स्तनाला लावते बाळ. सांज वेळच्या सावल्या गिळून पोट शिवतात बैल, सांज वेळच्या सावल्या पिळून पोट शिवतात बैल, मोरीच्या ओलीला, मोरीच्या ओलीला कुत्रा इमानदाराची लाळ गाळतो जीभ काढून, कुत्रा इमानदाराची लाळ काढतो जीभ काढून. उलली जमीन जसं काळीज भेगाळलं, करपलेला पाहून बांध बळी शोधतो कासराचं राट, शोधतो कासराचं राट. धन्यवाद मित्रांनो.